खंडकरी शेतकऱ्यांना सातबारा उतारा देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. बचत गटांना देखील मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलाय. श्रीरामपूर येथे विकास कामांचा भूमिपूजन आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना श्रीरामपूरसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याविषयी माजी खासदार सुजय विखे पाटील बोलत होते. यावेळी बोलताना माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी म्हटलंय की सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूरची घोषणा करून टाकावी, या गोष्टीला तोंड फुटलं. हा मुद्दा पकडत माजी खासदार सुजय विखे पाटील म्हणालेत की गोरगरिबांना कोणताही जिल्हा होऊ दे, कोणीही DYSP असू दे, मुद्दा कोणताही असू दे. माजी खासदार सुजय विखे पाटील म्हणालेत की गोरगरिबांना याच्याशी काही देणं घेणं नाहीये. गोरगरिबांना घर स्वतःचं हवंय, जागा स्वतःची हवी आहे, दोन घास मिळावे एवढीच अपेक्षा गरीबाला असते आणि त्यांना माझा पाठिंबा राहील असे यावेळी सुजय विखे यांनी म्हटलंय. खंडकऱ्यांच्या जमिनी सुटण्यासाठी उपस्थित मान्यवरांनी मोठा लढा दिलाय. खंडकरी शेतकऱ्यांना जमीन मिळाली, मात्र ती वर्ग 2 म्हणून मिळाली आहे. म्हणून मनापासून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना धन्यवाद देतो. या अगोदर सुद्धा आपल्या जिल्ह्यामधनं महसूल मंत्री होते, मात्र खंडकर यांचा प्रश्न मिटवला असेल तर विखे पाटलांनीच मिटवला, असं वक्तव्य माजी सभापती दीपक अण्णा पठारे यांनी केलंय.
नाही की जिल्हा कुठला होतोय, फरक फक्त पुढाऱ्यांना पडतो, पण गरीबाला त्याचं घर पाहिजे, त्याला प्यायला पाणी पाहिजे, त्याच्या गल्लीमध्ये तुमच्या गटारीचं पाणी निघावं ही त्याची अपेक्षा आहे. त्याला फरक पडत नाही जिल्हा काय होतो. बरोबर आहे मावशी? मी जे बोलतो हात वरती करा, तुम्हाला मान्य असेल. मी गरिबांमध्ये राहणारा माणूस आहे, प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक झोपडीमध्ये जाणारा माणूस आहे. मला माहिती आहे लोकांच्या मनामध्ये भावना काय आहे. 80 वर्षाची व्यक्ती 3 वर्षापासून डोलसाठी पाहिजे, तिला डोल पाहिजे, तिला जिल्हा काय होतो काय फरक पडत नाही. एखादी विधवा महिला 6-6 महिने अर्ज देऊन 10 वेळेस तहसीलला येते, तिला डोल मंजूर होत नाही, तिला डोल पाहिजे, तिला जिल्हा कोणता होता फरक पडत नाही. हे फक्त राजकारणाचे मुद्दे आहेत. मूळ मुद्द्यापासून श्रीरामपूर तालुक्याचं राजकारण दुसऱ्या मुद्द्यावर टाकणं, गरिबांचे प्रश्न सुटत नव्हते म्हणून जिल्ह्याचं पिल्लू काढण्यात आलं, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटत नव्हते म्हणून नवा जिल्ह्याचं पिल्लू काढण्यात आलं. जिल्हा होईल आपण नाकारत नाही, जिल्हा जो होणार आहे, जेव्हा होणार आहे, जेव्हा शासन घोषणा करणार आहे. आज तगायत लोखंडे साहेब तुम्ही म्हटलं तुम्ही घोषणा करा, मी माजी झालो, मला घोषणा करायचा अधिकार नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे. आज माजी सरपंच आणि माजी खासदार आपण एकच आहोत. त्यामुळे आता आपलं काम फक्त निवेदन द्यायचं, आपण दोघंही जाऊन निवेदन देऊ.
माझं म्हणणं काय आहे, माझ्या पाठिंब्याने काही काम होणार असेल, माझा विरोध कुठंच नाहीये. मी म्हणतो त्यांना ज्यांना जे करायचं ते करा. मी या राजकारणाच्या प्रक्रियेमध्ये पडणारा माणूस नाही. माझं काम हे जे आज तुम्हाला वाटप होतंय ना, यासाठी पडद्या पाठीमागे राहून सुजय विखे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी 6 महिने काम केलं म्हणून आज आपण गरिबांना घर देऊ शकलो. हे एका दिवसाचं काम नाहीये. हे आज आम्ही आलो आणि अचानक सगळ्यांना घरं वाटून टाकले. आज इथं आलो आणि 400-400 कोटी रुपयाच्या जमिनी देऊन टाकल्या. याच्या मागं या महसूल प्रशासनाचं अतिरिक्त जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, बीडीओ असतील, सीओ असतील, महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी, सर्वसामान्य बूथ प्रमुखापासून माजी नगरसेवक, माजी सरपंच, 6 महिने सगळ्यांनी एकत्रित काम केलं तेव्हा जाऊन आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला. हे फार मेहनत करावी लागते. मला कुठल्याही राजकारणामध्ये जायचं नाही. जो जिल्हा होईल त्यांना शुभेच्छा, ज्याला जिल्हा करायचा आहे त्यालाही शुभेच्छा. माझं काम फक्त गरिबांना घर द्यायचं आणि त्यांच्या हक्काची गोष्ट द्यायची, त्यासाठी माझा जन्म झाला आणि तोच मी पूर्ण करणार.
करतो. आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना या श्रीरामपूरमध्ये अनेक विकासाची कामे झाली आणि आज खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षाचा आपण प्रश्न आपल्यासमोर आहे. खंडकरी शेतकरी जमीन त्यांची सुटली गेली, परंतु खंडकऱ्यांची चळवळीमध्ये उपस्थित झाले आपले सर्व मान्यवर, त्यांनी मोठा लढा दिला आणि ती खंडकरीची जमीन तुम्हाला मिळाली, परंतु ती वर्ग 2 म्हणून ती मिळाली. आणि आज खऱ्या अर्थानं जर ही जमीन मिळाली असेल किंवा आज खऱ्या अर्थानं तुम्ही मालक झाला असेल तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यामुळे मालक झाला. वर्ग 1ची जमीन वर्ग 1 करून त्यांनी दिली, 2ची 1 करून दिली आणि म्हणून मनापासून विखे पाटलाला धन्यवाद देतो. आपण पाहिलं असेल या अगोदर सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये महसूल मंत्री होते, या जिल्ह्यामध्ये सुद्धा महसूल मंत्री आपण पाहिलं असेल, परंतु तुमच्या खंडकरी जमिनीचा कायमस्वरूपीचा प्रश्न कोणी मिटवला असेल तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी मिटवला, म्हणून त्यांचं मी श्रीरामपूरच्या मध्ये मनापासून त्यांचा धन्यवाद देतो, त्यांना आभार व्यक्त करतो. आणि आपल्या श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये आपला पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्ष 100 वर्षे पुढे सुटला जावा, आपल्याला पाण्याची अडचण येऊ नये आणि यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अजितदादांच्या माध्यमातून आपले नेते नामदार विखे साहेबांनी 178 कोटी रुपये या योजनेकरता मंजूर केले आणि त्याचं काम सुद्धा आता लवकर सुरू होणार आहे. म्हणून एवढं मोठे काम विखे साहेबांनी आपल्या या परिसरामध्ये केलेलं आहे. आपण सर्वजण अनेक योजनांचा लाभ आपल्याला मिळाला आहे. महिला बचत गटाला त्यांना चेकचा आपण इथं वाटप केलेलं आहे.
खंडकऱ्यांना सातबाऱ्याचा वाटप झालेला आहे. आणि विशेष बाब म्हणून खरं म्हणजे आपल्या शेजारी असेल बेलापूर असेल, हरेगाव असेल, इथं दत्तनगर असेल, शिरसगाव असेल, खंडाळा असेल, या गावाला गावठाणासाठी जमीन खरं उपलब्ध करून देण्याचं काम विखे साहेबांनी केलं अनेक दिवसापासून. दादा, आपल्या हरेगावचा प्रश्न जर तुम्ही बारकाईने जर पाहिलं, हरेगावमध्ये अति सर्वसामान्य गोरगरीब जनता तिथं राहते आणि जवळजवळ 500 ते 600 घरकुलं त्यांचे मंजूर होते आणि असं असताना सुद्धा त्यांना घरकुल तिथं बांधता येत नव्हतं, घरावाचून हे लोक वंचित होते. पण विखे साहेबांनी निर्णय घेतला की शेती महामंडळाची जमीन विनामूल्य या लोकांसाठी द्यायची आणि तो निर्णय त्यांनी घेतला आणि आज खऱ्या अर्थाने सातबारा तुमच्या हातामध्ये मिळालेला आहे आणि म्हणून या लोकांच्या घरकुलाचा सुद्धा प्रश्न आता मिटलेला आहे. म्हणून एवढं मोठं काम विखे पाटलांनी आपल्या या सगळ्या परिसरामध्ये केलेलं आहे. खरं म्हणजे आपला कोरोनाचा काळ आपल्याला जर मागे गेलं तर आठवतो, त्या काळामध्ये आपण सर्वजण संकटात होतो. अशा काळामध्ये कोण आपल्यासाठी धावून आलं? ज्यांची जबाबदारी होती इथल्या लोकप्रतिनिधी घरामध्ये बसलेले होते आणि आपले विखे साहेब असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील, लोखंडे साहेब असतील, या सर्वांनी आपल्यामध्ये उतरून आपल्याला सहकार्य करण्याचं काम केलं. मग अन्न शिधा वाटप केलं असेल, आपण अन्नधान्य छत्र सुरू केलं असेल, त्या माध्यमातून लोकांची केलेली सेवा असेल आणि सुजयदादांनी खरं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला जे इंजेक्शन लागणार होतं ते इंजेक्शन सुद्धा आपल्या सर्वांना मिळवून दिलं. एवढं मोठं काम आपण आपल्याला जगण्यासाठी सुद्धा आपल्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. म्हणून विखे कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम सुद्धा आपल्याला भविष्यकाळामध्ये करावं लागणार आहे. म्हणून आपल्या तालुक्यातले काही मंडळी म्हणतात, आता काही लोक फिरतात गावोगावी, काहीतरी 2-3 गाड्या 2-4 ते काहीतरी आहेत, तकडम तुतून काय म्हणतात त्याला आमदार साहेब, ते घेऊन सगळे हिंडतात आणि सांगतात की युती शासन करतंय काय, शेतकऱ्यांसाठी काय, पालकमंत्री काही करतात की नाही. अरे खऱ्या अर्थाने तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही अगोदर हा विचार करा का तुम्हाला पालकमंत्र्यांनी काय कमी केलं. तुम्ही शपथ घेऊन इथं सांगा की तुम्ही पालकमंत्र्याच्या मंडपाखालून गेला आहात की नाही, त्यांच्या आशीर्वादाशिवाय तुमचं काही कुठं चाललेलं राजकारण झालेलं आहे की नाही हे तुम्ही सांगा, जाहीर सांगा, मी तुम्हाला आव्हान आहे आणि नंतर टीका करायला सुरुवात करा. खरं म्हणजे लोखंडे साहेब, आपण जर पाहिलं तर आंदोलन फक्त आपल्या नगर जिल्ह्यातच होतं. जी मंडळी खऱ्या अर्थाने विखे साहेबांनी शेतकऱ्यांसाठी आता दुधाच्या 5 रुपये अनुदान दिलं, लोकांना सहकार्य केलं, हे सगळं करत असताना आपल्याच माणसाच्या विरोधामध्ये कुणीतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करता, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून इथले आमदार सुद्धा तुम्ही जर पाहिलं असेल तर कधी आपल्या सुखदुःखामध्ये नव्हते आणि म्हणून आपल्याला महायुतीचा आमदार सुद्धा इथं व्हावा अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. एक चांगलं काम निर्माण व्हावं, आमदार राधाकृष्ण विखे साहेबांचे हात बळकट करावे यासाठी आपल्याला भविष्यकाळामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे. कुणी म्हणतं आम्ही आंदोलन केलं, कुणी म्हणतं आम्ही त्या इरिगेशन खात्यावर गेलो म्हणून पाणी सुटलं, अजिबात नाही, असं अजिबात झालेलं नाही. नामदार राधाकृष्ण विखे पाटील जेव्हा जेव्हा निर्णय घेतात तेव्हा तेव्हा पाणी इथं सुटलं जातं आणि त्यांचा निर्णय झालेला जेव्हा जेव्हा तुम्हाला समजतं तेव्हा तेव्हा तुम्ही आंदोलन करताय.
ही वस्तुस्थिती आहे. अरे खोटं बोल पण रेटवर बोल, अशी परिस्थिती या लोकांची आहे. म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये जो ऊस दिसतोय, आपला भाग जो सुजलाम सुफलाम दिसतो, ते आपल्याला पाणी मिळालेलं आहे. आपल्या नदीच्या काठच्या सुद्धा लोकांना पाणी सुटलेलं आहे, पाणी मिळालेलं आहे. ही सगळी वस्तुस्थिती आहे. आणि प्रत्येक आपल्या सुखादुखामध्ये विखे कुटुंब आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून आपलं उभं राहिलेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपलं चालू आहे आणि आपल्या तालुक्याला खऱ्या अर्थानं कोणी वाली असेल तर विखे साहेबच वाली आहे, दुसरं कोणी काही करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करील की भविष्य काळामध्ये हे सगळा कामाचा आढावा घ्या. कोण काम करणार आहे, कोण काम नाही करत, कोण फक्त गप्पा मारतं, कोण फक्त नौटंकी घेऊन फिरतं गावामध्ये, हे सगळं तुम्ही पहा. आणि आपण ह्या सुज्ञ नागरिक आहात, आपण उघड्या डोळ्याने हे सगळ्या गोष्टीकडे पहा आणि निश्चितपणाने कोण चांगलं काम करतं त्या कामाच्या पाठीमागे उभे राहा, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो. पुन्हा एकदा खासदार सुजयदादा विखे पाटील आपल्यामध्ये आलेत, आज आपल्याला ते मार्गदर्शन करणारच आहेत. नामदार साहेब खरं म्हणजे लवकर निघाले होते, पण विमानाचा टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांना येता आला नाही, उशीर होतोय, पण ते सुद्धा आपल्यामध्ये येणार आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी दादांचं पण भाषण ऐकावं आणि आपण जे साथ सहकार्य त्या मागच्या काळामध्ये केलं ते असं सातत्याने भविष्य काळामध्ये करा. निश्चित आपल्या तालुक्याचा विकास, आपल्या मुलाबाळाचा पुढचा काळ जर आपल्याला चांगला करायचा असेल, भविष्य काळ उज्ज्वल करायचा असेल तर विखे परिवाराशिवाय आपल्याला आता पर्याय नाही. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो. आणि माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता, मला कुठलीही अपेक्षा राजकारणामध्ये नसते, प्रामाणिकपणे काम करायचं. जो नेता चांगला काम करणार आहे, जो कार्यकर्त्याला ताकद देणार आहे, जो जनतेचे प्रश्न सोडवणार आहे, त्या नेत्याबरोबर राहण्याची भूमिका आम्ही कायम घेतली. आणि खासदार बाळासाहेब विखे पाटील साहेब असतील, त्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, हे सातत्याने आपल्या पाठीशी उभे राहिले. आणि म्हणून आम्ही सुद्धा आज सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार आहोत. नगर विकास जे ऑफिस आहे ते सुद्धा आपल्या श्रीरामपूरला आलेलं आहे. काही मंडळी म्हणतात की विखे पाटीलला असं चालू आहे, प्रयत्न चालू आहे, शिर्डीला जिल्हा करणार आहेत, या वावड्या आपले लोक सोडतायत. खरं म्हणजे जिल्ह्याचा अजून कुठेही प्रश्न ऐरणीवर आलेला नाही.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, श्रीरामपूर.